28 नोव्हेंबर रोजी या मीटिंगसाठी आपण सर्वजण देवाजवळ प्रार्थना करणार आहोत. चला, आपण सर्वजण आपले नेत्र बंद करूया आणि आपण परमेश्वराचं सहाय्य मागूया. Praise God, thank you Jesus, hallelujah. हे पवित्र पवित्र महान परमेश्वर देव बाप्पा, आकाश आणि पृथ्वीच्या निर्माणकर्त्या माझ्या देवा, तुझ्या नावाला प्रभू आम्ही धन्यवाद करीत आहे. तुझ्या नावाची प्रभू आम्ही स्तुती करीत आहे, कारण तुझं नाव सर्व नाव श्रेष्ठ आहे माझ्या राजा. तुझ्या नावाचा जो कोणी आश्रय धरतो तो कधी लज्जित आणि फज्जित होत नाही. जो कोणी तुझ्या नावाचा धावा करतो प्रभू, त्याचं तारण होतं माझ्या राजा. कारण बायबल सांगते, जितक्याने त्याच्या नावावर विश्वास ठेवला तो कोणी लज्जित आणि फज्जित झाला नाही. ज्याने कोणी त्याच्या नावावर विश्वास ठेवला त्यांना देवाचे लेकर होण्याचा अधिकार दिलेला. हो माझ्या राजा, मी तुला धन्यवाद करीत आहे. या समयाला पिता परमेश्वरा, या ठिकाणी सर्व तुझी लेकरं एकत्रित येऊन पवित्र देवबाप्पा, खरोखर पवित्र देवबाप्पाची संजीवनाची सभा आहे माझ्या राजा, ती आशीर्वादित होण्यासाठी या ठिकाणी बाप्पा एक नियोजनासाठी ते आलेले असताना स्वर्गीय निवास स्थानामधून प्रभू तुझा अनुग्रह कर, तुझी कृपा कर माझ्या राजा, आणि त्यांच्याद्वारे प्रभू तुझी सेवा आणि तुझी उपासना तू त्या ठिकाणी करून घे बाप्पा. होय माझ्या राजा, होय पिता परमेश्वर, तू सहाय्य दे, तू मार्गदर्शन कर माझ्या राजा. आमचा विश्वास आहे बाप्पा, दिवस फार कमी राहिलेले आहेत, पण आमचा भरोसा आहे अशक्य ते शक्य करणारा देव तू आमच्या सोबत आहेस माझ्या राजा. कोणत्या क्षणाला आमची समस्या सुटेल आम्हाला सांगता येत नाही, कोणत्या समयाला आमची अडचण निघून जाईल सांगता येत नाही, कारण तू अशक्य ते शक्य करणारा देव आमच्या सोबत आहेस बाप्पा. कारण तू स्वतः म्हटलेला आहेस, हो यशयाच्या ग्रंथामध्ये 49:15 मध्ये तू म्हटलेला आहे, स्त्रीला तान्ह्या लेकराचा विसर पडेल पण मला तुझा कधी विसर पडणार नाही. होय माझ्या राजा, तू आम्हाला न विसरणारा देव आहेस आणि आमचा भरोसा आहे बाप्पा, तुझं साई आम्हाला पुरेस आहे, कारण तू स्वतः म्हटलेलं आहेस की माझी कृपा तुला पुरेसी आहे. हो माझ्या राजा, तीच तुझी कृपा, तोच तुझा अनुग्रह प्रभू तू पुरव आणि माझ्या राजा ती संजीवनाची सभा एक आशीर्वादाची, एक पवित्र सांगली जिल्ह्यामध्ये एक परिवर्तनाची लाट आणणारी, अनेक तरुण तरुणी त्यासाठी तयार होणारी देवबाप्पा ती एक मीटिंग होते अशा मी तुला प्रार्थना करत आहे. आज माझ्या ख्रिस्ती महासंघाकडे अनेक अडचणी आहेत प्रभू, अनेक आर्थिक समस्या आहेत माझ्या राजा, पण माझा भरोसा आहे आकाश पृथ्वी निर्माण करता तू देव. शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही विश्वास ठेवणार आहे, अशक्य ते शक्य तू करणार असा आमचा भरोसा आहे माझ्या राजा. बरोबर बाबा तुला धन्यवाद देत आहे. या ठिकाणी पवित्र देवबाप्पा तुझे दास वाघमारे साहेब यांनी जी या ठिकाणी मीटिंग आयोजित केलेली आहे प्रभू, त्यांच्यावर त्यांच्या मंडळीवर तुझी कृपा दृष्टी कर आणि देवबाप्पा त्यांना सुद्धा तुझ्या अधिक आणि अधिक आशीर्वादाने भर अशी तुला प्रार्थना करते बाप्पा. या ठिकाणी असणारे पास्टर पवित्र देवबाप्पा अजय बनकरी साहेब यांच्यासाठी सुद्धा मी तुला धन्यवाद देत आहे बाप्पा. हे या मीटिंगचा ते सुद्धा एक हिस्सा आहे बाप्पा, त्यांच्या सुद्धा तुझी कृपा कर आणि त्यांना सुद्धा तू उपयोगामध्ये आण अशी मी तुला प्रार्थना करतो. आम्ही सर्वजण तुझ्या हातामध्ये आहेत. ही विनंती उद्धारक देव प्रभू येशू जो मेला आणि तिसऱ्या दिवशी उठला आणि जो लवकरच जगाचा न्याय निवाडा करण्यासाठी येत आहे त्याच्या पवित्र नावात पित्या प्रार्थना करतो, ऐक आणि कबूल कर.